हाय, राम राम जी, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. ऋषू हाय कर दे.
हाय, या चहा प्यायला सगळेजण.
हाय, काय चहा प्यायचं चाललंय ऋषीचं. चहा पितोय ऋषी आणि येतो मी पण चहा प्यायला. आणि माझं चालल्यात रोट्या बनवायच्या, दाखवते. हे काय मस्त अशा रोट्या बनवायला लागली. स्वयंपाकच चालू होता, मग म्हणलं चला लय मोठा नाही तर आपला थोडासा करावं व्हिडिओ. डाळ बनवणार आहे बरं का आता. ऋषी चाललाय कामाला, तर त्याला उशीर होतोय, त्याच्यामुळे मी काय केलं, म्हणलं राहू दे बाबा आता भाजी काय बनवत नाही, चहा परोठे बनवले त्यासाठी. आणि मस्तपैकी चहा परोठे खाऊन ते चालले आता ड्युटीला. हां, मस्त मिरच टाकून लाल तिखट टाकून मस्त असे परोठे बनवले होते ऋषूसाठी. आणि चहा गरमागरम. आता थंडीमध्ये हे असं चहा परोठे, ह्याचे परोठे त्याचे परोठे होणार. तर मग म्हणलं चला आता रोट्या संगच घेऊ आहोत बनवून म्हणलं रोहनच्या सुद्धा. तर मग म्हणलं ऋषीला म्हणलं दे बाबा इकडे थोडासा व्हिडिओ तरी बनवते म्हणलं मी. तर मग त्यांनी दिला फोन, लागले व्हिडिओ बनवायला. अजून काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? बरे आहेत ना? बरेच असतील. कवा रोट्या बनवते, कवा ज्वारीची भाकरी बनवते, कवा बाजरीची भाकरी बनवते. तर आता म्हणलं फटाक दिसनी चला परोठेच बनवत. तर त्याचे दोन परोठे बनवले छानपैकी. त्याने चहा नाश्ता झाला त्याचा, संध्याकाळचा नाश्ताच म्हणायचा आता, चहा संग परोठे म्हणलं नाश्ताच. तर केला. हे काय लागले रोट्या बनवायला. आणि ऋषीची चालली आता ड्युटीला जायची तयारी. हे काय चहा प्यायला तेव्हा चाललंय त्याचं ड्युटीचं काम. ते स्वयंपाकामध्ये आता बनवल्या रोट्या, ह्या का रोट्या बनवायला लागली. ह्या का मस्तपैकी रोट्या बनवल्यात. शेकत शेकत काम चाललंय बरं का. ह्या का हा किती काही झाले ना, लय गारटा आहे, लय गारटा. गारटा जवळ राहणार आहे ना तवर असंच येणार बघा व्हिडिओ आता मस्तपैकी. हा काय का चला मग अजून काय, ऋषी तर काय बोला ना, ऋषी गेला पड्या. या तुम्ही चहा प्यायला का, मी पण चहा पिते. दोन रोट्या राहिल्यात अजून. तर चला मस्तपैकी गेट खोल ये ऋषू, दुम्मा बी जागा खोल दे.
हा आता दिसत असेल नीट. हा बघ कसला अंधार वाटत होता. तर चला आता झाला बरं का स्वयंपाकच झाला. आता फक्त डाळ बनवणार आहे, ते पण उशिरा बनवणार आहे, कारण थंडीमध्ये काय बनवून सुद्धा उपयोग नाहीये डाळीचा. तर जरा उशिराच बनवणार आहे. हा रोट्या तर घेतल्या बनवून, आता हे रिशूसाठी रोट्या बनवल्या लवकर. म्हणलं चला आता रिशीच्या रोट्या पण होत्या म्हणलं, आणि संध्याकाळच्या पण रोट्या होत्या रोहनच्या सुद्धा म्हणलं. ते काय चाललंय रिशूचं आता तयारी बघा कशी चालली आहे. काय करताय पिल्लू?
तय करो
पिल्लू काय करताय पिल्लू?
सोड की तय करो.
अगं बाई रजाईची घडी घालतोय, रजाईची घडी घालायची चालल्या का. अय्यो रजाई किती किलोची आहे रे?
होगी तीन तीन साढ़े तीन
चार चार बारा किलोचे होते ना तीन है ना, चार चार ते बारा चार किलोची आहे रजाई.
चार किलो. हा ते बारा.
एवढी मोठी रजाई तेव्हा का ती आता त्याने तय केली ना, घडी घातली ना ती रजाई चार किलोची आहे. तेवढं घेऊन झोपला होता ऋषी. आणि खाटावर बेडवर पण आहे बघा, बेडवर मी पण घेतली होती, कारण मी आहे ना लय गारटून गेलती आज, कपडे धुतले होते ना, कपडे पण पाणी गरम पाणी धुतले होते, पण ते पाण्याचा ओस पडत होता ना, ओस म्हणजे ते धुंद पडत होते ना, त्याचं पाणी टपत होतं ना सगळ्या अंगावर. हा कपडे धुस तर हे हे पांढरं झालं, हे पांढरं झालं, ह्या बव्या पांढऱ्या झाल्या कपडे धुस्तवर, म्हणजे पाणी ते पडून पडून बर्फच नाही का, बरफ बरफ पडून पडून आहे ना हे सगळं पांढरं झालं.
तेरी ना करनी ना मम्मी,
हे का हे सगळं भवाया भिवाया सगळं पांढरं झालं. एवढी थंडी आहे. हे का त्या का ऋषी लागला तय करायला, चार किलोच्या आहेत ह्या त्या का
तेरी ना करनी ना.
ना नको राहू दे बाबा, माझी माझे आता रोट्या बनवल्यात मी जवळ बसती गरम रजाईमध्ये, आणि नंतर मग डाळ बनवल मी. हा डाळच तर बनवायची, दुसरं काय. तुझं तर झालं नाश्ता, तू तर चालला आता रात्रीच्या ड्युटीला. तर चला काय लय व्हिडिओ काय मोठा वाढवत नाही, घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. बाय कर दे रिशू, थंडीमध्ये एवढाच बास बाबा है ना.
बाय.